नमस्कार, आपण आज स्लीव्ज डिझाईन पाहणार आहोत, फ्रिलवाली स्लीव्ज डिझाईन. त्याच्यासाठी इथे मी डबल फोल्ड कापड घेतलेला आहे. हे पहा, आता 10.5 इंच आपले तयार स्लीव्ज आहेत, तर 10.5 इंचच घेतलेले आहेत, कारण 1 इंच आपली फ्रिल येणार आहे. त्याच्यामुळे जेवढे स्लीव्जची उंची आहे तेवढीच घेतलेली आहे, एक्स्ट्रा घेतलेली नाही. आता ह्याची रुंदी जी आहे ती 9.5 इंच घेतलेली आहे. छातीचा चौथा भाग घेतलेला आहे. 38ची छाती आहे, त्याच्यासाठी हे आपला स्लीव्ज कटिंग चाललेले आहे. आता इथे मुंड्याच्या मापासाठी 3.5 इंचावर खाली मार्क करायचं आहे. इकडेही मी 3.5 इंचावर मार्क करते. आता इकडून आतमध्ये 1.5 इंच, तुम्ही जेवढी शिलाई मार्जिन घेता तेवढी घ्यायचं आहे. इकडूनही 1.5 इंच जॉईंट करून घ्यायचं आहे. याचा मध्य काढायचा, 7चा मध्य 3.5 इंच, इकडे वरती अर्धा इंच आणि खाली पाव इंच. इथं 1.5 इंचापर्यंतच आपण मार्किंग करून घेणार आहोत. म्हणजे हे आकार जो आहे तो स्लीवचा द्यायचा आहे. हे जे अंतर आहे ते आपलं मार्जिनमध्ये जाणार आहे, शिलाईमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे फक्त इथपर्यंतच हे करून घ्यायचं ह्या 1.5 इंचापासून. आता हे जे 1.5 इंच आहे त्याच्या अर्धा इंच पुढे जायचं आहे, म्हणजे 2 इंच. हे पहा, आणि ह्या 2 इंचापासून हे जे पाव इंच अंतर आहे ते जॉईन करायचं आहे. हे आतल्या मुंड्याचा आकार झालेला आहे, तोही इथेच जॉईन करायचा आहे, फक्त शिलाईपर्यंत. हे जे अंतर आहे ते 0.75 इंच आलं पाहिजे मधलं, मुंड्यातलं जे हे मधलं अंतर आहे मागच्या आणि पुढच्या, ते 0.75 इंच आलं पाहिजे, एवढंच लक्षात ठेवायचं. आता इथे खाली 5.5 इंच घेर आहे आणि जे आपण इथं मार्जिन ठेवलेलं आहे 1.5 इंच ते इकडे ठेवलेलं आहे 1.5 इंच. हे दोन्ही जॉईंट करून घ्यायचं, मार्जिनला मार्जिन आणि मेन शिलाईला मेन शिलाई. हे पहा, याच्यावर आपण कटिंग करणार आहोत. हे एक्स्ट्रा घ्यायचं नाही, कारण एक्स्ट्रा आपण 1 इंचाची फ्रिल लावणार आहोत. तुम्ही जर अर्धा इंचाची फ्रिल लावणार असेल तर फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं, कारण इथे अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे, इथे अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. हे एवढंच लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्हाला 1 इंचापेक्षा जास्त फ्रिल चांगली वाटत नाही, अर्धा इंच जर कापड एकदमच मऊ असेल तरच अर्धा इंच लावा. कडक कापडची अर्धा इंचाची फ्रिल व्यवस्थित बसत नाही, त्याच्यामुळे हे जे मी आता कटिंग करणार आहे ते कापड थोडंसं कडक आहे, कडकमध्ये आहे, म्हणून मी 1 इंचाची फ्रिल लावत आहे. त्या हिशोबाने तुम्ही तुमच्या हिशोबाने फ्रिल लावू शकता. आता इथे मी 10.5 इंचाची ही बाही कटिंग करणार आहे. हे मेजरवरच आपण व्यवस्थित कटिंग करून घेणार आहोत आणि नंतर जे ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरही कटिंग करून घेते आणि नंतर तुम्हाला फ्रिल कशी लावायची तेही दाखवते. आता मी हे कटिंग करून घेते. मी आता स्लीव्ज इथे कट करून घेतलेले आहेत. मेन हे फॅब्रिक आहे तेही कट करून घेतलेले आहे. पुढची साईड ही कट करून घेतलेली आहे. आता खाली आपण फ्रिल लावणार आहोत, त्यासाठी बाजूला ठेवते. हे कापड घेतलेलं आहे, ब्लाऊज पीसमधलंच राहिलेलं आहे. हे पहा, 3.5 इंच घेतलेलं आहे. 3.5 3 इंच घेतलं तरी चालेल, पण मी थोडंसं एक्स्ट्राच घेतलेलं आहे. आता ह्याचे आपण चुन्या टाकणार आहोत. हे थोडंसं जे आहे बॉर्डरचं ते तसंच सोडणार आहे मी आणि त्याच्या पुढे चुन्या टाकणार आहे. हे एवढं सोडलेलं आहे आणि इथून पुढे आपण आता चुन्या टाकून घेऊ. आधी शिलाई मारून घेतली तरी चालेल. शिलाई मारून घेतलेली आहे मी आधी, जेणेकरून चुन्या पाडताना इकडे तिकडे आपलं कापड होऊ नये म्हणून. आता हे आपलं थोडंसं सोडून द्यायचं आहे शिलाईमध्ये जाण्यासाठी. त्याच्या पुढे मी आता प्लेट टाकणार आहे, म्हणजे चुन्या टाकणार आहे. हे पहा, इथून एकसारख्या चुन्या टाकत राहायचं आहे. अशा मी एकसारख्या चुन्या टाकून घेते. सगळ्या चुन्या मारून झालेल्या आहेत. आता हे जे एक्स्ट्राचे धागे वगैरे आहेत ते थोडंसं कट करून टाकूया आपण. तुम्हाला जेवढी फ्रिल हवी आहे तेवढी तुम्ही घेऊ शकता. आता ही 1.5 इंचाची फ्रिल झालेली आहे, अर्धा इंच आपल्याला शिलाईमध्ये जाणार आहे. हे आपले पुढची साईड आहे आणि ही मागची साईड आहे. आता एक मी स्लीव्ज घेते. आता ही सरळ बाजू आहे आणि ही आतली बाजू आहे. सरळ बाजू वरती ठेवायची आहे आणि ह्याच्यावर आपण फ्रिल लावून घेणार आहोत. सरळ फ्रिल ठेवायची. हे पहा, हे आपली फ्रिल पण बरोबर आलेली आहे. हे पहा, 15 इंच फ्रिल झालेले आहे. म्हणजे 30 इंच कापड असेल तर 15 इंच फ्रिल तयार होते, म्हणजे व्यवस्थित ह्या चुन्या येतात. आता हे आपण अर्धा इंच शिलाईमध्ये घालूया. अगोदर अशी लावायची आणि नंतर अस्तर ठेवायचं आहे त्याच्यावर, जेणेकरून आपली फिनिशिंग व्यवस्थित येईल. तुम्हाला अर्धा इंचाची जर फ्रिल हवी असेल, एवढीच जर फ्रिल हवी असेल तर तुम्ही अजून कमी करू शकता. मी आता इथं 3.5 इंचाची ही पट्टी घेतलेली, ही पाव पाव इंच मी कट केलेलं आहे आणि 1.5 इंचाची फ्रिल तयार झालेली आहे. आता ही आपण शिलाई मारून घेऊया. बरोबर आपण ह्या शिलाईवरच शिलाई मारून घ्यायची. आता आपण ह्याच्यावर ही बाजू ठेवूया. ही आपली सरळ बाजू पण आतमध्ये घालवलेली आहे. ह्याच्यावर आपण शिलाई मारून घेऊया, म्हणजे जेणेकरून हे आपले जे धागे वगैरे आहेत ते आतमध्ये जातील.
आता आपण ह्याच्यावर दाबटीप मारून घेऊया, म्हणजे ही आपली फ्रील एवढी राहील. तुम्हाला अजून कमी हवी असेल फ्रील तर कमी पण करू शकता. आता ह्या साईडला आपण दाबटीप मारून घेऊया. अस्तरच्या साईडला दाबटीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून हे आपला भाग इकडे आला पाहिजे. आणि आता सरळ करून फ्रील आपली बाहेर येईल आणि हे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपली फ्रील बसेल. आता तुम्ही पाहू शकता ही आपली 1 इंचाची फ्रील तयार झालेली आहे. इकडेही पाहू शकता. इथे आपण आता एक लेस लावणार आहोत. खालच्या साईडनेही पाहू शकता तुम्ही एकदम फिनिशिंगमध्ये आणि कुठेही धागे दिसत नाहीत, धागे सगळे आपले आतमध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळे ही व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये फ्रिल तयार झालेली आहे. आता ह्याच्यावर मी लेस लावून घेणार आहे. ही पाठीमागे पण लावलेली आहे तीच इथेही लावून घेते. अशी आता आपण लेस लावून पॅक करून घेऊया. लुक छान येईल त्याच्यासाठी ही लेस लावते. असेही खूप छान दिसते, पण लेसमुळे ती अजूनच खुलून दिसते. तुमच्याकडे जर साडी कॉन्ट्रास्ट असेल याची तर वेगळ्या कलरची लेस लावली तर अजून ती उठून दिसेल. आता ही मी रेड आणि गोल्डन कलरचीच लेस घेतलेली आहे आणि ती ह्याच्यावर लावणार आहे. आता म्हणजे ही जी बाजू आहे ती खाली ठेवायची आणि लेस लावून घ्यायची. आता इथे वरच्या साईडने ही टीप मारून घेऊया, म्हणजे लेस आपली ही जी आहे ती अशी उलगडणार नाही. हे पहा, आपली आता व्यवस्थित लेस एकसारखी लावून झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी फिनिशिंगमध्ये फ्रिल लावून झालेली आहे. आता आपण शोल्डर जॉईन करून घेऊया. बाही ही जी आहे ती शोल्डरला जॉईन करून घेऊया. हे पहा, आता पूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. शोल्डरही आपण स्लीव्जला जॉईन करून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम फिनिशिंगमध्ये आपली फ्रिल डिझाईन झालेली आहे आणि जॉईंटही केलेली आहे फिनिशिंगमध्ये. सुंदर अशी फ्रिलची डिझाईन ही तयार झालेली आहे. ही फ्रिल डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.